Dandvat Pranam. आज आपण आलेलो आहोत Nashik शहराजवळील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्रीक्षेत्र आडगाव येथे. आडगाव येथे स्वामींचे वैशाख शुक्ल अकराशे ब्याण्णव रोजी आगमन झालेले होते. स्वामींच्या लीळाचरित्र या महान ग्रंथात पोथीनुसार स्वामींनी येथे दोन पवित्र स्थाने आहेत. त्यापैकी पहिले स्थान आपण पाहत आहोत हे वसतिस्थान आहे, तर शेजारीच दुसरीकडील स्थान हे स्वामींचे मादने स्थान आहे. आपण आता तिकडे जाऊया व मादने स्थान याच्याविषयी बघूया. इथे परराज्यातील व शहरातील व जिल्ह्यातील आजूबाजूचे भाविक भक्त रोज शेकडोने येत असतात. आता आपण जाऊया स्वामींच्या दुसऱ्या स्थानाकडे. येथे सर्व भाविकांचे मनोरथ पूर्ण होतात अशी आख्यायिका आहे. त्याकरता येथे लो भाविक त्यांच्या इच्छा अपेक्षा घेऊनच येतात आणि त्या इथे पूर्णही होतात. त्याकरता अशा प्रकारे त्यांनी बंधने बांधलेली असतात व ती इथे पूर्णही होतात. स्वामींच्या निवासानंतर त्यांनी येथे स्नान केले होते ते हे ठिकाण. या ठिकाणी निवासानंतर स्वामींनी त्यांचे स्नान संध्या पूर्ण करून पुढे मौजे सुकेणे इकडे वाटचाल केलेली होती असे लीळाचरित्रामध्ये वर्णन आहे. Dandvat Pranam.